ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज महत्त्वाचा विषय घेतलेला आहे, कारण हा विषय फार गंभीर आहे. आपण याच्यावर बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी आज सोमवार, त्यानिमित्त जी का आपल्याकडे यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांची पूजा अभिषेक करण्यात आले. आणि विशेष म्हणजे आज श्री दीपक फणसे आणि माधुरी फणसे आणि विनोद फणसे यांची मनोकामना पूजा ही करण्यात आली. विशेष पूजा होती ते. आणि त्यानंतर आपले सर्वांचे जे असतात, जे प्रत्येक सोमवारी काही मंडळी आहेत की ती आपल्याकडे कायमस्वरूपी गेली अनेक वर्षापासून आपल्याकडे ती शिव अभिषेक पूजा करण्यासाठी प्रत्येक सोमवारी आपल्याकडे दक्षिणा पाठवतात, त्यांचे अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी आणि तुम्ही पाहणाऱ्यांसाठीही ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुमच्या काही समस्या असतील, काही अडीअडचणी असतील त्या दूर व्हाव्यात आणि तुमचं जीवन आनंदमय व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आज आपण विशेष चर्चा करतोय की लग्न लग्न बंधन याचा अर्थ काय आहे हेच समजत नाही आजकाल. कारण लग्न म्हणजे दोन्ही जीवाचं मिलन, विचाराचं मिलन, एकत्र संसार करण्याचं, हे सर्व गोष्टी आहेत ते विवाहाच्या म्हणजे एक विधीमध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. या विधीचा अर्थच आजकाल समजत नाही. त्यामुळे काय झालेलं आहे की खूप समस्या निर्माण झाल्यात, सुखी संसार राहिले नाहीत. सुखी जी संसार म्हणतो ना ते राहिलेच नाहीत. विवाह कशासाठी करायचा हेच त्यांच्या लक्षात येत नाही. आजकाल असं झालंय की बायको एकीकडे नोकरी करते, नवरा एकीकडे नोकरी करतो, परगावी दुसरे खूप खूप दूरवर सुद्धा, आणि यांनी लग्न केलंय.
आणि असं का? तर पैसा मिळवण्यासाठी आपल्या मुलाबाळाचं पुढे काहीतरी करायचे आपल्याला, यासाठी हे वेगळे राहतात. अहो साधे असं दहा पाच किलोमीटरवर नाहीत राहत, अगर काही एकत्र येत नाहीत, ते खूप दूरवर परदेशात सुद्धा आहेत. बायको इथे राहते, नवरा कमवण्यासाठी तिकडे जातो, परदेशात राहतो. हं? अगर कोणी मुंबई पुण्याला राहतं, बायको खेड्यात असते, अगर ती बाई नोकरीनिमित्त मोठ्या शहरामध्ये असते, नवरा इकडे दुसरीकडेच असतो. म्हणजे विवाह केलाय का आणि कशासाठी केलाय ह्या गोष्टी पैशापुढे कळत नाहीत. म्हणजे तुम्हाला सुख कसं घ्यायचं आणि काय कशात असतं, विवाहाचा अर्थ काय हेच लक्षात येत नाही. मी असं नावं नाही ठेवत, आता ज्याच्या त्याच्या म्हणजे समजा मर्जीचा प्रश्न आहे तो, पण पुन्हा तुम्हाला जी समस्या, पुन्हा जे दुःख होतंय तुम्हाला, तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येतात, हं? तुम्ही आनंदी सुखी समाधानी न राहण्याची कारणं मी तुम्हाला सांगतोय. तुमचा संसार सुखाचा न व्हावो, ते बायको तिकडे राहते, हे इकडे राहतो, आता ते समजा बोलतात नवरा बायको, पण हो का लग्न का केलंय याचा अर्थ समजून घेऊया आपण. लग्न एक थोडक्यात सांगतो, लग्न केलं म्हणजे काय की आपण ज्यावेळेस लग्न विधी करतो आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, काय दोघांना का काकण बांधतात, हं? विवाहाच्या वेळेस दोन्ही दोघांचे हात हातात घेतात, त्याला दोऱ्यानं विधियुक्त मध्ये नारळ ठेवून विधी मंत्र उपचार केले जातात. हं? म्हणजे याचा अर्थ काय होतो, अगर आपल्या समजा ओढणीची गाठ आहे, अगर त्याची शालूची गाठ, नवऱ्याच्या टॉवेलची गाठ हे बांधतात, म्हणजे लग्न गाठ म्हणतो आपण त्याला, दोघांची गाठ बांधतात अशी, जे भटजीबुवा असतात, विधी करणारे जे असतात मंडळी, ती गाठ बांधतात. सर्व लोकांच्या समोर, सर्व समूहाच्या समोर तुम्ही ही एकत्र एक लायसन काढले, तुम्ही तुम्ही एकत्र राहू शकता. ही गाठ बांधलेली असते, ही गाठ ही कायमची आयुष्यभरासाठी बांधलेली आहे. आजकाल असं झालं की आठ दिवस सुद्धा गाठ टिकाना गेली, ते लगेच घटस्फोट, काही तुझं माझं जमाना, विचार जुळाना, प्रत्येकाचे विचार वेगळे झालेत. हं?
कुणाची कुणाला पटेल, मग लग्न गाठ का आहे याचा अर्थच समजत नाही. खूप अवघड झालंय हो. आता मी का गोष्टी सांगतो तुम्हाला की माझ्याकडे अशा समस्या येतात हो मला, मग कुठंतरी माझं मन मोकळं करण्यासाठी मी तुम्हाला गोष्टी सांगतो. खूप दडपण येतं मला सुद्धा हे बघितल्यानंतर. अहो आठ पंधरा महिना दोन महिने सुद्धा ठिकाणा गेलेत विवाह. हं? आता आपण एक त्यातमधलंच एक महत्वाची एक गोष्ट बोलूया. टिकण्याचं तर होईलच, पण पुढे का का असं पुढे संसार बी का टिकाना गेलेत, का व्हायला लागले हे असं, हे मी बोलतोय तुम्हाला. असा नेम असतो, एक आपल्यात सोळावा विधी केला जातो, सोळावा म्हणून लग्नविधी. तो विधी करतात का नाही लोक मला काही माहीत नाही आता, पण पूर्वी तर होता. पण हे जे असतं समजा विधी, लग्नाचा जो विधी आहे, लग्न विधी म्हणजे तुम्ही एकत्र होणे, स्त्री आणि पुरुष तुम्ही एकत्र होण्याचे ही दिलेले तुम्हाला परवानगी दिली आहे, समाजानं दिली, धर्मानं दिली, शास्त्र धर्मानं दिली. आता आजकाल हो काय व्हायला लागलंय, काही कामानिमित्त हो अगर घरात बी असून ते एकत्र येत नाहीत. आता तुम्ही माझं बोलणं वाईट वाटू देऊ नका, मी चांगल्यासाठी सांगतोय, याच्यामागं माझा काही दुष्ट हेतू नाहीये. एकत्र आजकाल नवरा एका म्हणजे एकीकडे झोपतो, बायको एकीकडे झोपते. आता मी जरा अंतर्गत गो गोष्टी बोलायलोय त्याच्यामुळं तुम्हाला थोडंसं काही वाईट वाटेल, पण तसं मी खरी बाजू सांगतोय. एका रूममध्ये सुद्धा एक नवरा एक एका साईडला झोपतो, नवर बायको कॉटवर झोपते, अगर नवरा खाली झोपतो, असं काहीतरी उलटं सुलटं होतं. अगर दूर राहतात, पण हे काय समजा दूर राहणं म्हणजे जवळ येणं म्हणजे शारीरिक संबंधासाठीच नसतं, तर त्याच्या मागचा उद्देश असा आहे की तुम्ही एकत्र येण्यासाठी म्हणजे एकत्र तुम्ही संसार मांडायचा, तुमचा संसार सुखाचा समाधानाचा होण्यासाठी हे तुम्हाला धर्मानं दिलेली परवानगी आहे, शास्त्रानं दिलेली, लोकांनी दिलेली, सर्वांनी दिलेली, सर्वांच्या सहमतीने झालेली. तुम्ही एकत्र जर झोपत नसताना, संबंधाचा हा थोडे विषय थोडा बाजूला ठेवू, पण तुम्ही एकत्र झोपणं, दोन्ही नवरा बायकोनी एकत्र झोपणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण असं जर तुमच्या घरामध्ये तुम्ही जर करत नसताल तर ही फार चुकीची गोष्ट आहे.
हे संबंधच असावे असं काही नाही प्रकार. हं? संबंध तुम्ही महिना पंधरा दिवसच ठेवा, काही अडचण नाहीये, पण तुम्ही एकत्र झोपा, नवरा बायको एकत्र झोपा. पहिले लग्नापासून पहिलं समजा मूल झालं तुम्हाला, तर मूल सोळाव्या वर्षा होईपर्यंत तुम्ही एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र झोपलं पाहिजे. कारण समजा तुम्हाला कधी झोपू शकणार नाही, समजा त्या महिलांना समजा पाळीचे दिवस आहेत, चार दिवस पाच दिवस आपण पाळतो, त्या पाळीच्या दिवसामध्ये तुम्ही एकत्र झोपू नका, हे शास्त्र सांगतंय. पण तुम्ही इतर वेळी झोपायला काही अडचण नाही. तुम्ही एकत्र झोपणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा संसार सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा होण्यासाठी ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे, एकत्र झोपणं. आणि ते बायकोनं डाव्या नवऱ्याच्या डाव्या साईडला झोपणं, जवळ असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही दोघांनी एकत्र संसार मांडलेला आहे. तुमचा संसार आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा होण्यासाठी ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. भले तुमचे कुरबुर झाले असेल, भांडण जरी झालं असेल, तरी रात्रीच्या वेळी तुम्ही एकत्र झोपा. त्यानं काय होणार आहे, खूप काही फरक पडणार आहे. खूप आपल्या घरामध्ये आनंदमय जीवन होतं, चांगलं आनंदमय. कारण ही आपण शास्त्राच्या बाजूला जात नाही, त्याचा नियम आहे त्याचा. कारण तुम्हाला परवानगी दिली ना, तुम्ही एकत्र झोपलंच पाहिजे नवरा बायकोनी. भले तुमचे संबंध ठेवायचे लवकर नाही ठेवायचे हे तुमचा प्रश्न आहे. जितकं होईल तेवढं तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन बी करू शकतात. महिना दोन महिन्याला करू शकतात संबंध, अथवा कधी आठ दहा दिवसाला, पण दररोज करण्याची असं काही नाही. ब्रह्मचार्याचं पालन जरूर करा, पण तुम्ही एकत्र झोपा. एकत्र झोपल्यानं तुमच्यातले मतभेद काय, आता दोघा नवरा बायकोमध्ये खूप आजकाल पटना गेले, अजिबात पटत नाहीये. हं? याचे कारण हेच आहेत. अहो एकत्र झोपणं, घरातली झोपत नाही, पण आता दूर दूर राहायला लागलेत. म्हणजे संसार मांडलाय कशाला, संसार करताय कशासाठी? तुम्हाला ज्यावेळेस विवाह करताना तुम्हाला जे विवाहाचे जे विधी असतो त्याच्यामध्ये काय केलेलं असतं माहितीये का, की तुम्ही एकत्र पूजा पाठ ह्या सर्व गोष्टी तुम्ही एकत्र करायच्यात. बायकोनं जरी पूजा केली तरी नवऱ्याला त्याचं पुण्य लाभतं, माहितीये का? बायकोनं पूजा अर्चा केली तरी नवऱ्याला पुण्य लाभतं.
एवढं नवऱ्याने केलेली बायकोला एवढं लागत नाही, पण एवढं एवढा प्रभाव आहे महिलेचा. त्याच्यामुळे ही पूजा सर्व गोष्टी काय ही सर्व शक्य तेवढं एकत्र करणे म्हणजे तुमचा संसार सुखाचा, तुमचा संसार तुटणार नाही, अजिबात तुटत नाही. ह्या गोष्टी विसरून चाललात आपण. तुम्ही जे असं चाललंय ना, समजा तर काय झालं या नोकरीनिमित्त खूप दूर दूर राहतात आणि पुन्हा कधी एकत्र येणार आहेत तुम्हाला? सुरुवातीचे वर्ष तुम्हाला एकत्र राहावाच लागतं. मी सांगतो ना, सोळावा सोळावा नावाचा जो विधी आहे ना, सोळावा म्हणून तो सोळा वर्ष तुम्ही एकत्र झोपलं पाहिजे, त्यामागचा अर्थ आहे. हम्म त्या सोळा वर्षामध्ये समजा नवरा काही आजार नवऱ्याला काही आजार असेल अथवा बायकोला काही आजार असेल अथवा काही काही प्रॉब्लेम असेल तर ती बाजूला झोपू शकते आजारामुळे, काही गोष्टीमुळे. परंतु तुमचं मन, तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारे जर असेल, तुमच्या मनामध्ये कुठलेही द्वेष नसतील तर तुम्ही एकत्र या. यानं काय होतं माहिती आहे का, हे आजकाल जे चाललंय ना, मी तुम्हाला ह्या गोष्टी फार आउट म्हणजे अवघड वाटायला असते माझं ऐकायला, पण ही आजकाल जे चाललं ना, हे एकत्र झोपतो, ती एकत्र झोपते, ते एखाद्या रूममध्ये तोही, आणि ते काय होईल, ते चॅटिंग करीत बसतं. त्याचे विचार एकत्र न झोपण्याचा मागचा उद्देश काय, त्यांचे विचार जुळत नाहीत, विचार जुळत नाहीत आणि विचार जुळत नसल्यामुळे संसार व्यवस्थित होत नाही. आणि एकत्र झोपल्यानं होतं काय, एक आपुलकी, आपलेपणा, नवऱ्याला बायकोबद्दल, बायकोला नवऱ्याबद्दल जो आपलेपणा असतो हम्म तो येतो, आपलेपणा वाटतं, आपली जवळीक असतं. भलं ते काही समजा राग द्वेष थोडेफार नवरा बायकोमध्ये चालतात, असू द्या, हम्म देवादेकाला सुद्धा चुकले नाहीत अशा गोष्टी. देवाचं सुद्धा देवाची बायको ऐकत नव्हती, काहीतरी येडवणी करतच होती, थोडेफार राग ही चलत असतात संसारामध्ये, काही अडचण नसतं. पण असं तुटक राहिल्यानंतर तुमच्यामध्ये असं तुटक ही होऊन जातं, विभक्त होतात, पुढे भविष्यात घटना घडतात, घटस्फोट अमुक ह्या अशा गोष्टी व्हायल्यात. कारण ज्यावेळेस तुम्ही एकत्र होतात, थोडंसं जवळ असल्यामुळे एकमेकाचे विचार, अगर ती विचार करू शकत नाही, जवळ झोपून दुसरा विचार दुसऱ्या पुरुषाबद्दल महिला करू शकत नाही, अगर नवरा दुसऱ्या स्त्रीबद्दल करू शकत विचार येऊ शकत नाही, कमी विचार येतात तसे एकत्र असल्यानंतर.
त्याला कुठंतरी मन वाटतं, नवऱ्याला तरी कुठंतरी वाटतं की आपली बायको आहे आपल्या जवळ, आपण इतर महिलांचा कशाला विचार करायचा, काही थोडंसं येतं. अगर हिला बी वाटतं की आपला नवरा आहे, हे त्याच्यामुळं तुमच्या विचारामध्ये जी काही गोष्टी अशा भय जी खराब होणाऱ्या आहेत त्या घडणार नाहीत. हं? याच्यामागे शास्त्र आहे. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल ना आपला संसार अगर आपलं सर्व व्यवस्थित असावं, मुलाबाळांचं चांगलं असावं, घरामध्ये आनंद असावा, सुख समाधान असावं, असं जर वाटत असेल तर तुम्ही एकत्र झोपा. तुम्ही म्हणता रे सारखं सारखं झोपा झोपा काय म्हणतं, हो काही अडचण नाही. याच्यामध्ये मी वाईट काही सांगत नाही तुम्हाला, मी चांगलं सांगतोय. खूप असं लोकांचं पाहिलंय की ही एकत्र येतच नाहीत, तरुण असतात तरीही एकत्र. ठीक आहे, वयोवृद्ध झाल्यानंतर ही चाललंय ठीक आहे, पण तुम्ही आता तुमचं जे वय आहे, तुमचे जे आता सध्या तुम्हाला एकामेकांना इतकी गरज आहे, भावनिक गरज आहे, ही भावना असतात कुठल्या सग म्हणजे एक एकाबद्दल प्रेमाबद्दलच्या भावना असतात. तुम्ही जर दूर राहत असाल तर ती भावना निर्माण होत नाहीत. हं? भावना निर्माण होत नाहीत म्हणून तुमचा संसार टिकत नाही. संसारामध्ये बाधा निर्माण व्हायला लागली फक्त न ह्या गोष्टी ऐकल्यामुळं. तुम्हाला विवाहाचा अर्थ समजाना गेलाय ना. विवाह म्हणजे तुमचं बांधलेत ना, गाठी बांधल्यात, दोघे एकत्र हात बांधले, तुम्ही एकत्र राहण्यासाठी केलेलं आहे गोष्ट ही, विधी केलेला आहे तो, असं गैर काही नाहीये. हं? आणि तुम्ही कुणासाठी करता हो? तिकडे नोकरी बायको करते, इकडे नवरा काहीतरी करतो, हा तुम्ही कुणासाठी काय करताय? कश काय आहे तुझ्या मागे उद्देश? हं? तुमचं सहजीवन चांगलं असण्यासाठी ही गोष्टी करणं गरजेचं आहे, तुम्हाला जवळ राहणं. आणि काय उपयोग आहे तुमचं? काय नोकरी पैसाच कमवून काय? अरे जे, जे सुख असतं, जे समाधान असतं लग्नातलं, ते समाधान काय मिळवता तुम्ही? पैसा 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 महत्वाचा नाहीये. भले अहो काय सांगायचं तुम्हाला, भले खूप श्रीमंत पैसा यांच्याकडे, नोकरी कमवतात, पण त्यांना सुख नावाचं नाही हो. हं? सुख नावाचं काहीच नाही, ह्याला सुख म्हणताच येत नाही. जीवनातलं जे समजा विवाहामधलं जे सुख आहे, संसारातलं सुख ही यांना लाभतच नाही. संसार मांडून संसार उभा करूनही त्यांना सुख लाभत नाही. हा ठीक आहे बा, तुम्हाला एकत्र नाही राहायचं मग तुम्ही लग्न करायचंच नाही. ठीक आहे, आपली एक मैत्रीण आहे, एक मित्र आहे, आपलं बोलणं चालू असं, तुम्हाला संसार विधी केला तर तुम्हाला एकत्र राहावं लागेल. जर तुमच्या नोकरीने तुम्हाला नुसता पैसा स्वतःपुरताच कमवायचा आहे आणि करायचा, तुम्ही तिनं तिकडे कमावं आणि ह्यानं इकडे कमावं, काही अडचण नाही.
काय गरज आहे? तुम्ही संसार म्हणजे पैसा कमवण्यासाठी जर दूर दूर बी राहतात ना, ही सुद्धा चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला हे पटणार नाही माझी गोष्ट. पण जे सुख म्हणतात, जे संसारातलं सुख ही जर तुम्हाला या ज्या वयामध्ये संसारिक सुख पाहिजे, समाधान पाहिजे, ह्या गोष्टी जर तुम्हाला मिळत नसतील, मिळवत नसताल, तुम्ही आलेल्या संधीचा फायदा घेत नसताल, तर ही गोष्ट तुमचे पुढे भविष्यात सुद्धा तुमचा संसार आत्ता जर या लग्न केल्यानंतर जर तुम्ही सोळा वर्ष बी एकत्र राहत नाहीत तर तुमचं भविष्य काय असू शकते? एकामद एकामेकाबद्दल प्रेम राहत नाही, ती वर उपचार असतं फोनवर बोलण्यापुरतंच, ते अंतर्गत प्रेम काहीच राहत नाही. अंतर्गत दोघा एकामेकांना जर प्रेम राहायचं असेल तर तुम्ही एकत्र आलंच पाहिजे, एकत्र झोपलंच पाहिजे, जवळ झोपलंच पाहिजे एकामेकाजवळ, हम्म दूर राहून नाही. नुसत्या मोबाईलवर चॅटिंग करून आणि फोनवर बोलून गोड गोड बोलून नाही मिळ लागत, ही कृत्रिम यंत्राद्वारे नाही. हम्म तुम्ही एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र होताल तेवढं प्रयत्न करा. आणि काही पैसा मिळवण्यासाठी कुणी बी एक जणांना मिळवा आणि एकत्र राहा, दोघांनी मिळून एक इकडे नोकरीला आणि ते इकडे. अहो आता काल मी लग्न म्हणजे माझ्याकडे येतात हो, काल एक किस्सा आलता म्हणून ही गोष्ट बोलायलोय. लग्न झालं ते दोन चार महिने झालं, मग समजा लग्न झालं तर ते पैसे मिळवण्यासाठी समजा मुलगा तिकडे मुंबईला नोकरी त्याला कंपनीमध्ये, पगार बरा आहे, आणि बायकोला सांगतो की तू इथं दोन तीन वर्ष राहा इकडं आईवडिलाकडे. मग हे ते न्यायला तयार नाही सध्या, कारण माझी परिस्थिती नाही म्हणतो तेवढी तिथं तुला सांभाळायची असं म्हणतो. मग यांचं म्हणणं की बाबा लग्न केलंय कशाला. आता यांच्या चुकीची नाही गोष्ट, तुम्ही तुला सांभाळायची कॅपॅसिटी नाही, तिथं न्यायची नाही, तुला काही करायचं नाही, तर मग तू लग्न करायचंच नाही ना. प्रत्येकाची इच्छा असते, भावना असते. आता मुलीला बी वाटतं लग्न झालंय तर नवरा जवळ असायलाच पाहिजे, एक साहजिक आहे. हम्म त्यात चुकीची काय गोष्ट आहे. आणि हे या वर्षात तू पैसा कमवण्याच्या त्या ह्याच्यात वय घालवतो म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्याला समजा एक पंचपक्वानाचं जेवण दिलेलं आहे, समोर आहे, जम जेवण आहे, पण ते खायचं नाही, ते खाल्लं तर माझा उपवास सुटतो.
तू मग ते जेवण मागवायचंच नाही ना समोर, कशाला उगं ते आणलं, ते राहू द्यायचं तिकडंच. तुझा उपवास आहे ना बाबा कडक, हम्म उपवास करून तुला भरपूर काही कमाई करायची, तर कमाई केल्यानंतर ज्यावेळेस कमाई करून पैसा कमवून मग तू पुन्हा जेवण कर, तू जेवण मागूच नको आता. हं? तुमच्या ज्यानं जर अशा गोष्टी होत नसतील, तुम्ही एकमेक जवळ जर राहू शकत नसाल तर लग्न करूच नका, करू नका लग्न. कारण तुम्ही लग्न करून बी उपयोग नाही, नुसतं म्हणायला आम्ही लग्न केलं फक्त जगाला सांगण्यासाठी, पण तुमचा काही उपयोग होत नाही, तुम्ही पण सुखी नाहीत, सतत तणावामध्ये राहतात, काही नाही. कारण विवाहाचा अर्थच तुम्ही एकत्र राहणं. जर तुमच्याने एकत्र राहता येत असेल, जर तुम्हाला संसार सुखाचा समाधानाचा हवा असेल तर तुम्ही एकत्र राहण्याची व्यवस्था करा. पहिले सोळा वर्ष, त्यानंतर तुम्ही तुमचे, आणि मग आता तुम्ही करताय लग्न आणि काय मग इकडं तिकडे, मग तुमचे संसार बी टिकत नाहीत आणि काहीच नाही, कारण तुम्ही भावनिक ह्यानं कशानंच एकत्र येत नाहीत. तर या गोष्टी मला सांगायची कारण काय की ही जी आजकाल चाललेलं आहे ना त्याबद्दल मी बोललो. याबद्दल कुणाचं मन जर काही दुखावलं असेल काही असेल तर मी क्षमा मागतो. जे आहे शास्त्र आहे, नेम आहेत आपल्या धर्मातले, ते मी बोललो फक्त. तर परत काही माझ्याकडून असं बोलण्यात चूक तुम्हाला वाटत असेल तर मी क्षमा मागतो आणि आपला निरोप घेतो. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.